राधानगरी लेआउट प्लॉट बुकिंगचा भव्य शुभारंभ रविवार 13 एप्रिल 2025 सकाळी 10 वाजता. राधानगरी लेआउट, सर्वे नंबर 19/1, मौजे राजुरा ते मासोद रोड टच, amravati. Madhusudan group, Archit Chandrakumar Jajodia, सौ अंजू पवनकुमार जाजोदिया आणि श्री असोसिएट्स.
शनिवारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. amravatiच्या तापडिया सिटी सेंटर मधील मिराज टॉकीजमध्ये एका अज्ञात व्यक्तीकडून संशयित वस्तू सापडली आहे. ही वस्तू नेमकी काय होती, पोलिसांनी नेमका काय तपास सुरू केला आहे, पाहूया आमच्या या रिपोर्टमध्ये.
amravati येथील बडनेरा रोडवर स्थित तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये एक संशयित व्यक्ती सापडलेला आहे. त्याच्याकडे काय सामग्री सापडली आहे याचा तपास राजापेठ पोलीस स्टेशन करीत आहे. संबंधित व्यक्तीकडे असं काही संशयित सापडलं की जे सिटी सेंटर मॉलच्या मिराज टॉकीजमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, परंतु तरीसुद्धा आता काय ती वस्तू आहे त्याचा तपास पोलीस यंत्रणा करत आहे. या घटनेबद्दल सिटी सेंटर मॉलचे सिनेमा मॅनेजर विनोद शहारे यांनी सुद्धा अशी कोणती घटना झाली नाही या प्रकारची उत्तरे दिलेली आहे, टाळाटाळ केलेली आहे. परंतु राजापेठ पोलीस इथं तपासाला पोहोचलेली आहे आणि राजापेठ पोलीस सदर घटनेचा तपास करत आहेत. काय अशी ती वस्तू आहे, काय मादक द्रव्य आहे किंवा काही आर्म आहे असं काहीतरी आढळलं का याची यंत्रणा तपास करत आहे. अजून कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती ही आली नाही आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोकसोबत रितेश किल्लेदार, सिटी न्यूज, amravati.
सध्या पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज आणि तपशीलवार चौकशी केली जात आहे. ही घटना केवळ मॉलमधील नव्हे तर शहराच्या सुरक्षेशी संबंधित आहे. पुढील तपासात काय उलगडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणखी अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.